शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिकमध्ये अल्पवयीन मुलीचा पाठलाग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 16 वर्षीय विद्यार्थिनी रिनशा फातिमा अन्सारी ही 24 ऑगस्ट रोजी सकाळी शिकवणीला जात असताना सारडा सर्कल परिसरात पांढऱ्या रंगाच्या थार कारने तिचा पाठलाग केला. सदर वाहनातील इसमाने मुलीला अश्लील इशारे करत गाडीत बसण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला. घाबरलेली रिनशा जवळच्या रस्त्याला धावत जाऊन लपली. त्यानंतर एका अनोळखी नागरिकाच्या मदतीने कारचा क्रमांक 25BH 4563E असा नोंदवण्यात आला. या प्रकरणाची तक्रार मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
Team Vision News, Nashik.